बत्तीस शिराळा येथे नागपंचमीच्या मिरवणुकीत पिस्तूल नाचून स्टंट केला, कोल्हापुरातील तरुणास अटक. कोल्हापूर बत्तीस शिराळा जिल्हा SANGLI येथे कोल नागपंचमीच्या मिरवणुकीत पिस्तूल नाचवून स्टंट करणारा रोहित रजू दंडगल वयवर्ष एकवीस राहणार दौलतनगर कोल्हापूर याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने शनिवारी दिनांक सतरा उजळाईवाडी येथून अटक केली. त्याच्याकडून पन्नास हजार रुपये किमतीचे पिस्तूल जप्त केलं असून पिस्तूल विक्रेत्याचा शोध सुरू आहे. दौलतनगरातील रोहित दंडगल हा नऊ ऑगस्टला बत्तीस शिराळा येथील नागपंचमीची मिरवणूक पाहण्यासाठी गेला होता. मिरवणुकीत त्याच्या काही मित्रांचा दुसऱ्या तरुणांशी वाद झाला आणि यावेळी दंडगल याने कमरेचे पिस्तूल काढून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता आणि त्या घटनेचा व्हिडिओ सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार यांना मिळाला होता. निरीक्षक रवींद्र कळमकर आणि पथकाने व्हिडिओची पडताळणी केली असता पिस्तूल नाचवणारा संशयित हा रोहित दंडगल असल्याची खात्री पटली. पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव यांच्या पथकाने शनिवारी दुपारी उजळाईवाडी येथील एका पेट्रोल पंपाजवळ सापळा रचून त्याला अटक केली. अंगझडतीत त्याच्याकडे गावठी बनावटीचे पन्नास हजार रुपये किमतीचे पिस्तूल मिळाले. त्याच्यावर गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर गायकवाड हे करत आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील निरीक्षक संदीप जाधव यांच्यासह अंमलदार अमित सरजे, विनायक चौगुले, प्रवीण पाटील आणि कृष्णात पिंगळे यांनी कारवाई केली आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.